चल, कुठे जायचं आपल्याला आरवी? हा, कुठे जायचंय? हळूच. कुठे चालली तू पण? काय आणायला? चिंच आणायला चालले परत एकदा आम्ही.
उलटी आहे बघ, उलटी छान छान आहे. दोन दोन आहे.
छान आहे चिंच. हे बघा, खूप लागलं झाडाला चिंच आणि गोड पण इतक्यात ना. आरवीला मी एक दिली होती चिंच, पण तिला माझ्या हातात चिंच दिसली आणि तिने फेकून दिली. काय तू चिंच कुठे फेकून दिली? ओक, इथे चिंच फेकून दिली तिने आणि तिला माझ्या हातात चिंच दिसली. ओक, खाली पडली. ओक, चांगली चिंच आहे ही. ओक, मी आत्ताच आणली. आरवी, देऊ का फोडून? हां हां, फोड त्याला आणि खा. फेकून देऊ नको काय. बघ कशी फोडती. चला आता घरी जाऊया आपण. चल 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 ना. अगं पप्पांना न्यायच्यात आपल्या. चल बरं, आपल्या पप्पाला न्यायची चिंच. चल चल. काय चिंचाच्या झाडाखालीच बसती का? हो, ती राहू दे हातात, दे मला ती, ती दे मला. ती देऊ? कोणती? ही घरी गेलो आता ती खात खात चल आणि मग घरी गेलो आपण मीठ लावून खाऊयात. चल. हे कांदा ठेवण्यासाठी असतं असं, खूप मोठं आहे हे. चल ना आरवी. ही पोरगी बघा काही यायचं नावच नाही घेत. चल आता घरी जायचं आपल्याला, आपले पप्पा ओरडतील. आपण दोघीच आलोय ना, कोणाला सांगितलं पण नाही. इथं काम चाललंय. चिंच तर एवढं झाडाला आल्यात ना, खाऊ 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 वाटतात नुसत्या. चल आरवी चल. मी कुठे आहे ना आरवी बघा कुठे आहे. भूती बाबा आला आरवी पळ.